हॅलो मित्रांनो, welcome to Cric Marathi channel. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आजपासून इंडिया आणि इंग्लंडची जी टेस्ट सिरीज आहे त्याची फर्स्ट टेस्ट मॅच आजपासून सुरू होत आहे आणि यासोबतच सुरू होत आहे शुभमन गिलचा एरा, म्हणजे शुभमन गिलचा कॅप्टन्सीचा पर्व. मागच्या काही वर्षापासून रोहित शर्मा, विराट कोहली यांच्याकडे इंडियाची टेस्ट कॅप्टन्सी राहिलेली आहे आणि आता जी कॅप्टन्सीची लिगसी आहे ती शुभमन गिलकडे आलेली आहे. मागच्या अठरा वर्षापासून इंडियाने इंग्लंडमध्ये टेस्ट सिरीज जिंकलेली नाही. लास्ट टाईम जेव्हा इंडिया इंग्लंडमध्ये टेस्ट सिरीज जिंकला होता तेव्हा तो दोन हजार सातमध्ये जिंकला होता, तेव्हा राहुल द्रविड कॅप्टन होता. त्याच्यामुळे आता अठरा वर्षानंतर अठरा वर्षानंतर इंडियाला इंग्लंडमध्ये टेस्ट सिरीज जिंकून देण्याचा शुभमन गिलकडे ॲज अ कॅप्टन म्हणून बेस्ट चान्स आहे. शुभमन गिलसाठी चॅलेंजिंग नक्कीच असणार आहे, त्याच्यावर प्रेशर नक्कीच असणार आहे, कारण एकतर तो पहिल्यांदाच टेस्ट कॅप्टन होता इंडियन टीमचा, ते पण इंडियाच्या बाहेर आउटसाईड म्हणजे ओव्हरसीज कंडिशनमध्ये, त्याच्यामुळे सोपं नसणार आहे, हे चॅलेंजिंग टास्क तर नक्कीच असणार आहे. आणि दुसरं म्हणजे त्याला स्वतःची जे बॅटिंग परफॉर्मन्स आहे तो सुद्धा त्याला चांगला करायचा आहे, कारण ओव्हरसीज कंडिशनमध्ये इंडियाच्या बाहेर त्याचा बॅटिंग परफॉर्मन्स तेवढा चांगला नाही. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टीचा म्हणजे एकतर स्वतःच्या बॅटिंग परफॉर्मन्सचा आणि कॅप्टन्सीचा दोन्ही गोष्टीचा प्रेशर त्याच्यावर असणार आहे.